आज आपल्या शाळेची विद्यार्थिनी अनुष्का उमेश कदम या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे पालक उमेश कदम साहेब इथे उपस्थित झाले, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आपलं तर कार्यक्रम मगापासून चालूच आहे. वाचन विकास संस्थेतर्फे आरोग्य शिबिर राबवलं जात आहे आणि याच अनुषंगानं या निमित्तानं आपले कदम साहेब पण इथे उपस्थित झालेले आहेत. तर थोडक्यात माहिती सांगतो मॅडम की आमची शाळा मरा सरकारी आपली जिल्हा परिषद शाळा आहे. थोडंफार आपलं अनुदान वगैरे असं त्याच्यावर चालवतो, परंतु आम्ही लोकसहभागातून सुद्धा प्रयत्न करत असतो. आणि मागच्या एक वर्ष दीड वर्षापासून आम्ही शाळे लोकसहभागातून जवळजवळ एक लाख सव्वा लाख रुपये आम्ही लोकवर्गणी जमा केली आणि त्यातून शाळेसाठी एक पन्नास हजार रुपयाची झेरॉक्स मशीन आम्ही खरेदी केली मॅडम, स्कॉलरशिपसाठी, नुसत्या स्कॉलरशिपसाठी मुलींच्या. आणि सी सी टी व्ही यंत्रणा स्वतः आम्ही शाळेला बसवलेली आहे.
प्राथमिक शाळेतली पहिली वाटिका पण सरांनी बसवली.
तसेच अनेक भेटवस्तू किंवा शाळेची विविध वस्तू, अगदी झाडूपासून आम्हाला पालक मदत करत असतात. झाडू असू दे, सुपली असू दे, आम्ही घेतो, कारण छोट्या मोठ्या गोष्टी वस्तूसाठी जर खर्च वाचला तर तोच खर्च कुठेतरी चांगल्या गोष्टीसाठी खर्च करता येतो, तीच रक्कम कुठेतरी लावता येते. आणि मग आम्हाला पालक भर अगदी भरभरून मदत देत असतात. या निमित्तानंच आता मागच्याच एक दोन चार दिवसापूर्वी आमच्या शाळेची विद्यार्थिनी अनुष्का हिचा वाढदिवस होता आणि त्या निमित्तानं पालकांनी आपल्याला भेटवस्तू दिलेली आहे. तत्पूर्वी मी अनुष अनुष्काला इथं बोलवतो, अनुष्काला इथे यावं, अनुष्केला वाढदिवसाच्या मुलींनी शुभेच्छा द्यायच्या. थांबा थांबा थांबा, येऊ दे येऊ दे.
लगेच तयार.
मी मॅडमांना विनंती करतो वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या तुम्ही सर्वजण.
Happy birthday to you. Many happy returns of day. One, two, three, four, five, six.
जामी
ती चौथीला का गेली?
तर कदम कुटुंबीय आमच्या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये तिच्या मातोश्री अक्षदा कदम मॅडम सदस्य आहेत, तर आणि कदम सर पण असतात. तर सरांनी आपल्या कदम साहेबांनी आपल्याला भेटवस्तू शाळेने दिलेली आहे, ती वस्तू आपण स्वीकारावी म्हणून विनंती करतो. मॅडम.
मी तसं माझ्या
हम्म. हम्म. तर शाळेसाठी मनापासून स्वागत आहे. ही जवळजवळ एक हजारो रुपयाची वस्तू शाळेला मिळालेली आहे आणि आता उन्हाळ्यात ह्या वस्तूची गरज होती आम्हाला, झाडांना पाणी घालण्यासाठी वगैरे आवश्यक वस्तू होती. <coughs> पालकांच्या ह्याच ह्या सहकार्यामुळं शाळेच्या अनेक छोटे मोठे कामं होऊ शकली, आपली झाडू होऊ शकते. आम्ही अगदी फेनोलिक्स पाईप असू दे, मोठी पाईप असू दे, पन्हाळी पाईप, काय देतील ते आम्ही घेतो. म्हणजे आम्हाला एकच असंच काय असलं तुमच्या इच्छेनं काय असेल ते द्या असं विनंती करतोय. आणि आमच्या शाळेच्या आजी माझी विद्यार्थिनी आहेत, त्यांचे कुटुंबीय ते सुद्धा आले काय दाखल्याच्या निमित्तानं कशाच्या निमित्तानं तर आम्हाला मदत करत असतात. तर अशा पद्धतीनं शाळा पुढे जातात. असं कसं आहे, आपण म्हटलं की कोणाकडून तर अनुदान येईल, मग मी ते खर्च आपण खर्च करून मग आपल्याला काहीतरी होईल. तर त्यापेक्षा आपल्या स्वतःच आपल्या आपल्या पालकांनी, आपल्या नागरिकांनीच आपली शाळा असू दे, आपल्या जी संस्था असतील आपल्या गावातील त्या भक्कम करणं गरजेचं आहे. या निमित्तानं कदम साहेबांचं मी कदम कुटुंबियांचं मनापासून हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो. खूप खूप आभार. अशी शाळेला मदत तुमच्याकडून होत राहू हीच अपेक्षा.